नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू
कोणत्याच पोटनिवडणुका पोटनिवडणुका घेण्याची कोणतीही कायदेशीर गरज उरत नाही आणि त्यामुळे जर चौदा, पंधरा, सोळा या दरम्यान सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आला की अपात्र कोण आहे, तर या कोणत्याच निवडणुका ज्या पोटनिवडणुका
कसबा आणि चिंचवड पिंपरी ज्या आहेत त्या होणार नाहीत असं माझं स्पष्ट मत आहे.
सध्या सर्वोच्च न्यायालयामध्ये जी सुनावणी सुरू आहे अपात्रतेच्या संदर्भात आणि त्याबद्दल झालेल्या राजकीय संघर्षाच्या संदर्भात, तर त्या सत्ता संघर्षाची सुनावणी आता जवळपास पूर्ण झालेली आहे. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं होतं की सगळ्यांनी लेखी युक्तिवाद किंवा त्यांचं म्हणणं सादर करा, ते सुद्धा झालेलं आहे. इश्यूज फ्रेम झालेले आहेत. त्यामुळे आता चौदा तारखेपासून जी सुनावणी होणार आहे ती अंतरिम इंति सॉरी अंतिम स्वरूपाची सुनावणी आहे आणि म्हणून मग निकाल सुद्धा येण्याची शक्यता आहे. आणि घटनात्मक दृष्टिकोनातून पाहिलं तर सोळा जण जे आहेत ते अपात्र ठरण्याचीच जास्त शक्यता आहे आणि म्हणून हे सरकार पडेल. सरकार पडल्यास अर्थातच कुणाकडेच बहुमत उरणार नाही, कारण काही जण अपात्र ठरतील. आणि
त्यामुळे राष्ट्रपती राजवट लावण्याशिवाय दुसरा पर्याय संविधानिकदृष्ट्या उरत नाही.
ज्या सोळा आमदारांवर अपात्रतेची कारवाई झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी आहे आणि त्या संदर्भातला वाद हा सुप्रीम कोर्टात सुरू आहे. ते जर सोळा जण अपात्र झाले तर याचा अर्थ ते शिंदे गटातले सोळा जण अपात्र होतील, एकनाथ शिंदे सकट. आणि त्यामुळे ज्यांनी हे सगळी ही सगळी घटना घडवून आणली आणि सत्तांतर झालं तेच लोक जेव्हा राहणार नाहीत तेव्हा बाकीच्यांच्याही अस्तित्वाचा तोच प्रश्न तयार होईल आणि त्यांना सुद्धा अपात्र करण्यासंदर्भातली पुढची कारवाई सुरू होऊ शकते. सोळा जण जर अपात्र झाले तर मग भाजपकडे बहुमत राहणार का हा एक महत्त्वाचा प्रश्न असणार आहे. आणि जसं भाजपकडे बहुमत राहणार नाही तसंच महाविकास आघाडीकडे सुद्धा बहुमत उरणार नाही. कोणीच सरकार स्थापन करण्याच्या परिस्थितीत नसतील तर मग अशा वेळेस अर्थातच राष्ट्रपती राजवट बहात्तरनुसार प्रत्येक विधानसभेचा कार्यकाळ पाच वर्ष असेल असं सांगितलेलं आहे आणि त्यानुसार आपण जर विचार केला तर पाच वर्षाचा कार्यकाळ संपल्यावर विधानसभा आपोआप बरखास्त होते किंवा जर त्याच्या आधी राष्ट्रपती राजवट लागली किंवा त्याच्या आधी अनेक जण अपात्र ठरून कोणी सरकार फॉर्म करू शकत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली तर आपोआपच सरकार बरखास्त होते. त्यामुळे चौदावी विधानसभा जर बरखास्त झाली तर चौदाव्या विधानसभेच्या संदर्भातल्या कोणत्याच पोटनिवडणुका पोटनिवडणुका घेण्याची कोणतीही कायदेशीर गरज उरत नाही आणि त्यामुळे जर चौदा, पंधरा, सोळा या दरम्यान सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आला की अपात्र कोण आहे तर या कोणत्याच निवडणुका ज्या पोटनिवडणुका कसबा आणि चिंचवड पिंपरी ज्या आहेत त्या होणार नाहीत असं माझं स्पष्ट मत आहे.
पण आता जे सोळा जे.
पण या सगळ्या जर तरच्या गोष्टी आहेत, तुम्हाला काय वाटतं या दरम्यानच्या कालावधीमध्येच हा सगळा निकाल लागू शकतो का सोळा आमदारांच्या अपात्रतेबद्दलचा?
सध्या सर्वोच्च न्यायालयामध्ये जी सुनावणी सुरू आहे अपात्रतेच्या संदर्भात आणि त्याबद्दल झालेल्या राजकीय संघर्षाच्या संदर्भात, तर त्या सत्ता संघर्षाची सुनावणी आता जवळपास पूर्ण झालेली आहे. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं होतं की सगळ्यांनी लेखी युक्तिवाद किंवा त्यांचं म्हणणं सादर करा, ते सुद्धा झालेलं आहे. इश्यूज फ्रेम झालेले आहेत. त्यामुळे आता चौदा तारखेपासून जी सुनावणी होणार आहे ती अंतरिम इंति सॉरी अंतिम स्वरूपाची सुनावणी आहे आणि म्हणून मग निकाल सुद्धा येण्याची शक्यता आहे. आणि घटनात्मक दृष्टिकोनातून पाहिलं तर सोळा जण जे आहेत ते अपात्र ठरण्याचीच जास्त शक्यता आहे आणि म्हणून हे सरकार पडेल. सरकार पडल्यास अर्थातच कुणाकडेच बहुमत उरणार नाही, कारण काही जण अपात्र ठरतील आणि त्यामुळे राष्ट्रपती राजवट लावण्याशिवाय दुसरा पर्याय संविधानिकदृष्ट्या उरत नाही.
तुम्ही म्हणता त्याप्रमाणे जर सोळा आमदार अपात्र ठरले तर त्याचा परिणाम अ, कसा होणार आहे, जरा सविस्तरपणे सांगा. कसबा चिंचवड.
ज्या सोळा आमदारांवर अपात्रतेची कारवाई झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी आहे आणि त्या संदर्भातला वाद हा सुप्रीम कोर्टात सुरू आहे. ते जर सोळा जण अपात्र झाले तर याचा अर्थ ते शिंदे गटातले सोळा जण अपात्र होतील, एकनाथ शिंदे सकट. आणि त्यामुळे ज्यांनी हे सगळी ही सगळी घटना घडवून आणली आणि सत्तांतर झालं तेच लोक जेव्हा राहणार नाहीत तेव्हा बाकीच्यांच्याही अस्तित्वाचा तोच प्रश्न तयार होईल आणि त्यांना सुद्धा अपात्र करण्यासंदर्भातली पुढची कारवाई सुरू होऊ शकते. सोळा जण जर अपात्र झाले तर मग
नका. पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज. धन्यवाद.